ठाणे महानगरपालिकेचा पुढील लोकशाही दिन सात एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. नागरिकांनी एप्रिल महिन्याच्या लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधीच म्हणजेच एकवीस मार्चपर्यंत त्यांचे अर्ज निवेदने महापालिका भवन, नागरी सुविधा केंद्र येथे दोन प्रतीमध्ये सादर करावे. हे निवेदन दाखल करताना अर्जदाराने प्रत्येक निवेदनासोबत प्रपत्र एक सादर करणं आवश्यक आहे. प्रपत्र एक ब नागरी सुविधा केंद्र येथे उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभागाकडील परिपत्रक प्रसुधा एक शून्य नऊ नऊ सी आर दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार बारानुसार डिसेंबर दोन हजार बारापासून लोकशाही दिनाच्या दिवशी नागरिकांची निवेदनं न स्वीकारता ही निवेदनं दोन प्रतीत लोकशाही दिनाच्या पंधरा दिवस आधी महापालिका कार्यालयात सादर करणं आवश्यक असल्याचं स्पष्ट करण्यात आलं आहे. मुख्यालयातील या लोकशाही दिनामध्ये परिमंडळ लोकशाही दिनात ज्या नागरिकांनी आपली निवेदनं सादर केलेली आहेत, तसेच ज्या निवेदनावरती एक महिन्यांपर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नाही अशाच निवेदनांचा स्वीकार करण्यात येईल. नागरिकांनी महापालिका मुख्यालयातील लोकशाही दिनामध्ये निवेदन सादर करताना परिमंडळ लोकशाही दिनामध्ये मिळालेला टोकन क्रमांक नमूद करणं आवश्यक आहे.